ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. स्वामी म्हणे अमलानंदा, पुष्प तिसरे, भाग पाचवा. हे आहे 21 जुलै 1962चं स्वामींनी मामांना लिहिलेलं पत्र. त्यातील व्यावहारिक गोष्टींचा भाग वगळून उपदेशाचा भाग पुढीलप्रमाणे. उपासना निष्ठेनं चालू असावी. भक्ती तितकी प्राप्ती. जगी पाहता साचते काय आहे, अति आदरे सर्व शोधून पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रम भ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. हा आहे 144वा मनाचा श्लोक. अहंता गुणे सर्वही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्वही सुख आहे, अहंता तुझी तूच शोधून पाहे. हा पण 166वा मनाचा श्लोक. येरवी सर्वांचिया हृदयदेशी मी आमुका ऐसी, बुद्धी स्फुरे जी अहर्निशी ते वसतू गामी. परी संतांसवे बसता योगज्ञानी पैसता, गुरुचरण उपासिता वैराग्येसी. येणेची सत्कर्मे अशेषही अज्ञानविरमे, जयाचे अहम विश्रामे आत्मरूपी. उपासनेला दृढ चालवावे. कळावे सर्वास आशीर्वाद. यानंतरचं पत्र आहे 10 ऑक्टोबरचं 1962. जय माताजी. चिरंजीव प्रिय श्री नारायणराव गोडसे यासी. तुमची सर्व पत्र मिळाली. उत्तरासाठी सोबत आंतरदेशीय पत्र कोरी पाठवू नयेत. मला पत्रोत्तर कोणाकडून लिहून घेणंही फारसं जमत नाही. स्वतः लिहिणंही वेळेवर होत नाही. सहज केव्हातरी एखादे वेळी पत्र लिहितो.
साधकानं आपल्या मनाचे बुद्धीचे खेळ कसे कसे चालत असतात ते शांतपणे अलिप्तपणे पाहायला पाहिजेत. अंतःकरणात धर्माअधर्माच्या, नीती अनितीच्या, पाप पुण्य, सुख दुःख ह्या संबंधीच्या वृत्ती कशा निर्माण होत असतात याचं शांतपणे स्वस्थपणे अवलोकन करावयास हवं. माणसाच्या नानाविध आशा आकांक्षा असतात आणि त्या सफल किंवा असफल होण्यावर त्याचं सुखदुःख अवलंबून राहतं. त्या सफल व्हाव्या म्हणून त्याची एकसारखी धडपड चालू असते. पण विषयजनित सुखे सुख होणार नाही याची त्याला कल्पनाच नसते. साधकाला ही कल्पना आली, पटली तरी विषय त्याला पुन्हा पुन्हा आपणाकडे ओढीतच असतात. त्यानं आपल्या मूळ रूपाचं, स्वरूपाचं चिंतन करीत हा सृष्टीचा त्रिगुणात्मक खेळ, मायेचा खेळ सावधपणे पाहत असावं. हे स्वरूपाचं चिंतन, हे सोहम ध्यान, हे भजन सहजतेनं अखंड व्हावयास हवं. चालता बोलताना, लिहिताना, वाचताना, खाताना, पिताना सर्व व्यवहार होत असता हा सावधपणा पाहिजे. तसा तो अखंड राहत नाही, म्हणून दिवसातून घटका अर्धा तास डोळे मिटून किंवा अधूनमधून अर्धे उघडे ठेवून मांडी घालून बसून स्वस्थपणे संप्रदायानुसार भावातीत त्रिगुणरहित श्री सद्गुरूंचं, भगवत भक्तांचं, सिद्ध पुरुषांचं स्मरण करीत गुरुपदिष्ट मार्गे सोहम ध्यान करीत जावं. साधनाभ्यासानं मन हळूहळू निवृत्त होऊन शांत होतं आणि साधकास परमार्थाचा लाभ होतो. परमार्थ म्हणजे अखंड प्रसन्नता, परमशांती. ह्या परमशांत अवस्थेत साधक सोहम ध्यानानं परमात्मरूपाशी समरस होऊन त्याला ह्या विश्वाच्या दृश्य पसाऱ्यात आपणच ओतप्रोत भरून राहिलो आहोत, विश्वरूपानं आपणच नटून राहिलो आहोत असा प्रत्यय येतो आणि तो सुखदुःखातीत अशा अखंड आनंदात निमग्न होऊन राहतो. किंबहुना तो आनंदरूपच होतो. सर्व मंडळींना आशीर्वाद. आपला स्वरूपानंद. या पत्राबरोबरच स्वामी म्हणे अमलानंदा या पुस्तकातील तिसऱ्या पुष्पाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण चौथ्या पुष्पाचं वाचन क्रमशः ऐकूया.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.